पाठीचा कणा ताठ ठेवा, मान सरळ ठेवा. अगदी शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने आपला श्वासोश्वास बघा. आपल्या मनाला, आपल्या चित्ताला नाकद्वारापाशी न्या. नाकद्वारापाशी येणारा श्वास बघा. श्वास येत आहे, श्वास जात आहे. येणारा श्वास थंड आहे का गरम आहे? येणारा श्वास उजव्या नाकातून येतो का डाव्या नाकातून येतो बघा. जाणारा श्वास डाव्या नाकातून जातो का उजव्या नाकातून जातो बघा. येणारा श्वास आणि जाणारा श्वास कुठे स्पर्श करतो बघा. वरच्या ओठावर कुठे स्पर्श करतो का बघा. नाकद्वारापाशी कुठे स्पर्श करतो का बघा. आत नाकामध्ये नाकपुडीला कुठे स्पर्श करतो का बघा. आत नाकामध्ये घशामध्ये कुठे स्पर्श करतो का बघा. आणि येणारा श्वास आणि जाणारा श्वास हा कुठेतरी स्पर्श करतो बघा. घेतलेला श्वास आणि सोडलेला श्वास आपण बघा. श्वास येत आहे, श्वास जात आहे, श्वास येत आहे, श्वास जात आहे. तथागत भगवान बुद्ध याच विहारामध्ये त्यांनी वास्तव्य केलेलं आहे. तथागत भगवान बुद्ध ज्या विहारामध्ये थांबले, ज्या विहारामध्ये भगवंतांनी ध्यान केलं, त्याच विहाराच्या जागेवर आज आपण ध्यान करत आहोत. जणू काही आपल्या समोर भगवंतच बसलेले आहेत, जणू काही भगवंत आपल्याला ध्यान शिकवत आहेत. या पवित्र भूमीवरती आपल्या जीवनाचं सोनं झालं. ज्या जमिनीवर तथागतांचे पाऊल लागले, ज्या भूमीवर तथागतांनी ध्यान केलं, ज्या भूमीवर तथागत वावरलेले आहेत, त्या भूमीवर आज आपण ध्यानाला बसलेलो आहोत. आपलं किती मोठं कुशल कर्म आहे, पुण्यकर्म आहे. या जगामध्ये हजारो, लाखो, करोडो, अब्जानी लोक आहेत, परंतु आज आपण या ठिकाणी भगवंताच्या या विहारामध्ये, जे विहार अनाथ पिंडकाने भगवंताला दान दिलं, भगवंताने या ठिकाणी जवळजवळ 35 वर्षावास या ठिकाणी व्यतीत केलेले आहेत. भगवंताकडे कितीतरी लोक आले असतील, लोकांचं परिवर्तन झालं असेल, लोक बदलले असतील. डाकू अंगुलीमाला सारखा खुनी माणूस, दरोडी माणूस, डाकू माणूस बदलला. आम्रपाली जिला नगराची गणिका समजत होते, ती गणिका बदलली, भगवंताच्या चरणावरती नतमस्तक झाली, भिक्कुनी बनली. डाकू अंगुलीमाल भिक्खू बनला. विकारातून मुक्त झालेत, दुःखातून मुक्त झालेत, भयातून मुक्त झालेत, संकटातून मुक्त झालेत. विकार शांत होऊन अरहंत पदाला, दुःखमुक्तीच्या मार्गाकडे वाटचाल झाली त्यांची. अशा तथागताच्या या भूमीवर आपण ध्यान करत आहोत. श्वास येत आहे, श्वास जात आहे बघा. पाठीचा कणा ताठ ठेवा, मान सरळ ठेवा. श्वास येत आहे, श्वास जात आहे बघा. येणारा श्वास आणि जाणारा श्वास कळत नसेल, समजत नसेल, उमजत नसेल, थोडा श्वास लंबा घ्या आणि लांब श्वास घ्या आणि लांब श्वास सोडा. येणारा श्वास आणि जाणारा श्वास बघण्याचं काम सुरू ठेवा. याच ठिकाणी भगवंताचा पटशिष्य आनंद नावाचे भिक्षू या जागेवर वावरले असतील, या जागेवर भगवंताची सेवा केली असेल, या जागेवर भगवंताला आनंदाने पाणी दिलं असेल, भगवंताला भगवंताचं चिवर दिलं असेल, भगवंताचं भिक्षापात्र आणून दिलं असेल, भगवंताची संघाटी आणून दिली असेल. आनंदाने हेच विहार या ठिकाणी झाडू मारला असेल, झाड स्वच्छ केलं असेल, साफसफाई केली असेल. आणि त्याच जगप्रसिद्ध ऐतिहासिक या भूमीवरती आपण ध्यान करत आहोत. श्वास येत आहे, श्वास जात आहे. येणारा श्वास आणि जाणारा श्वास बघण्याचं काम सुरू ठेवा.
येणारा श्वास थंड आहे का बघा, जाणारा श्वास थंड आहे का गरम आहे बघा. आपण घेतलेला श्वास हा केवळ घशापर्यंत, नरड्यापर्यंतच नाही तर आपल्या बेंबीच्या देठापर्यंत पोहोचतो. बेंबीच्या देठावर टच होतो आणि तिथून तो वापस फिरतो. बेंबीच्या देठावर टच होणारा त्याचा स्पर्श बघा, जिथून तो श्वास रिटर्न होतो तो श्वास बघा. मान सरळ ठेवा, पाठीचा कणा ताठ ठेवा, दोन्ही खांदे एका रेषेमध्ये आहेत का बघा. आपण घेतलेला श्वास हा बेंबीच्या देठापर्यंत पोहोचतो आणि जेव्हा बेंबीच्या देठावर टच होतो तिथून तो रिटर्न वापस निघतो आणि तो गरम श्वास आहे बघा. येणारा थंड आहे, जाणारा गरम आहे. उजव्या नाकातून येतो का डाव्या नाकातून येतो? येणारा श्वास डाव्या नाकातून येतो का उजव्या नाकामधून येतो बघा. उजव्या नासिकातून येतो का डाव्या नासिकातून येतो? जाणारा श्वास डाव्या नासिकातून जातो का उजव्या नासिकातून जातो हे बघा. आपण श्वासोश्वास बघण्याचं काम सुरू ठेवा. या ठिकाणी अनेक अरहंत विद्वान बौद्ध भिक्षू भगवंताच्या समोर ध्यानाला बसले असतील, त्यांनी ध्यान केलं असेल, भगवंतांनी स्वतः ध्यान शिकवलं असेल आणि त्याच पवित्र भूमीवर आपण स्वतः ध्यान करत आहोत. पायाला मुंगी आल्यासारखं वाटत असेल, पाय गळून आल्यासारखं वाटत असेल, पाय तुटून पडले की काय असं वाटत असेल, तर हे विकार आहेत. विकार समजून घ्या. आपलं ध्यान भंग करण्यासाठी, आपलं ध्यान नाहीसं करण्यासाठी, ध्यानातून आपल्याला विचलित करण्यासाठी अशा प्रकारचा त्रास होणं, अशा प्रकारचे विकार उत्पन्न होणं हे साहजिक आहे. आपण त्यावरती शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने त्यावरती आपण मात करा. भगवंताला पण अशाच प्रकारचा अनेक प्रकारचा त्रास होत राहिला, परंतु त्यांनी त्याच्यावरती विजय मिळविला. आणि म्हणून बुद्ध म्हणतात, जगाला जिंकणं फार सोपं आहे, परंतु स्वतःच्या मनाला जिंकणं फार कठीण आहे.
आणि म्हणून आपण आपल्या मनावरती ताबा ठेवणं, मनाला जिंकणं, मनाला कंट्रोल करणं, मनावरती ताबा ठेवणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपण या भूमीवरती श्वासोश्वास बघत आहात. श्वासोश्वास बघण्याचं काम सुरू ठेवा. श्वास येत आहे, श्वास जात आहे, श्वास येत आहे, श्वास जात आहे. ध्यानाच्या सत्य सरते शेवटी आपण आपल्या स्वतःबद्दल मंगलमैत्री करा की मी सुखी हो, मी दुःखमुक्त हो, मी भयातून संकटातून मुक्त हो, रोगातून मुक्त हो, विकारातून मुक्त हो. आपण स्वतःबद्दल मंगलमैत्री केल्यानंतर आपल्या जवळच्या व्यक्तीबद्दल मंगलमैत्री करा. माझ्या जवळील सर्व लोक सुखी हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं हित हो, सर्वांचं भलं हो, सर्वांच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य, संपत्ती, बल प्राप्त होत राहो. आपल्या नातेवाईकाबद्दल मंगलमैत्री करा की माझे सर्व नातेवाईक सुखी हो, माझ्या सर्व नातेवाईकांचं भलं हो, सर्व नातेवाईक दुःखातून मुक्त हो, लोभातून, क्रोधातून, भयातून, संकटातून मुक्त हो. आपण आपल्या नातेवाईकाबद्दल मंगलमय मैत्री केल्यानंतर आपण आपल्या गावातील सर्व लोकांबद्दल मंगलमय मैत्री करा. माझ्या गावातील सर्व लोक सुखी हो, सर्वांचं भलं हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं हित हो, सर्व विकार मुक्त हो, सर्वांचं भलं हो. आपल्या गावातील लोकांबद्दल मंगलमय मैत्री केल्यानंतर आपल्या तालुक्याच्या लोकांबद्दल मंगलमैत्री करा. माझ्या तालुक्यातील सर्व लोक सुखी हो, सर्वांचं भलं हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं हित हो, सर्व भयातून संकटातून मुक्त हो. तालुक्यातील लोकांबद्दल मंगलमय मैत्री केल्यानंतर आपल्या जिल्ह्यातील सर्व लोकांबद्दल मंगलमय मैत्री करा की आपल्याला जो कोणता जिल्हा पडत असेल त्या जिल्ह्यातील सर्व लोक सुखी हो, सर्व जिल्ह्यातील लोकांचं कल्याण हो, सर्व जिल्ह्यातील लोकांचं भलं हो, सर्व जिल्ह्यातील सर्व लोक सुखी हो, विकारमुक्त हो, भयमुक्त हो, द्वेषमुक्त हो, अनेक प्रकारच्या संकटापासून त्यांची मुक्तता मिळो. अशा प्रकारे आपण आपल्या जिल्ह्यातील सर्व लोकांबद्दल मंगलमय मैत्री केल्यानंतर आपल्या राज्यातील लोकांबद्दल मंगलमय मैत्री करा की माझ्या राज्यातील सर्व लोक सुखी हो, सर्व राज्यातील लोकांचं कल्याण हो, सर्व राज्यातील लोकांचं भलं हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं भलं हो, सर्वांचं हित हो. आपल्या देशातील लोकांबद्दल मंगलमय मैत्री करा की सर्व देशातील लोक सुखी हो, सर्वांचं भलं हो, सर्व विकारमुक्त हो, सर्व भयमुक्त हो. आपल्या देशातील सर्व लोकांबद्दल मंगलमय मैत्री केल्यानंतर सर्व आपण जगातील लोकांबद्दल मंगलमय मैत्री करा. सर्व जगातील लोक सुखी हो, सर्व जगातील लोकांचं कल्याण हो, सर्व जगातील लोकांचं भलं हो, सर्व जगातील लोक भयमुक्त हो, द्वेषमुक्त हो, संकटापासून त्यांची मुक्तता मिळो. जगातील लोकांबद्दल मंगलमय मैत्री केल्यानंतर सर्व जे काही प्राणी आहेत, पशुपक्षी आहे, जीवजंतू आहे, मग ते जमिनीवर असतील, पाण्यामध्ये असतील, पाण्याच्या तळामध्ये असतील, तळाला असतील, आकाशामध्ये उडणारे असतील, हवेमध्ये उडणारे असतील, झाडावर बसणारे असतील, जमिनीमध्ये राहणारे असतील, सर्व प्राणी मात्राबद्दल मंगलमय मैत्री करा की सर्व प्राणी सुखी हो, सर्व प्राण्यांचं भलं हो, सर्व प्राण्यांचं कल्याण हो, सर्व प्राणी दुःखमुक्त हो, सर्व प्राणी भयातून संकटातून मुक्त हो. अशा प्रकारे आपण सर्व मानव, पशु, पक्षी, जीव, जंतू सर्वाबद्दल मंगलमय मैत्री केल्यानंतर परत एकदा आपण श्वासोश्वास बघा, येणारा श्वास बघा, पाठीचा कणा ताठ ठेवा, मान सरळ ठेवा आणि श्वास लंबा घ्या, थोडा लंबा श्वास घ्या आणि लांब सोडा, लांब श्वास घ्या आणि लांब श्वास सोडा. लंबा घेतलेला श्वास आणि लंबा सोडलेला श्वास बघा बरं कुठे स्पर्श करतो. वरच्या ओठाला कुठे स्पर्श करतो का, नाकद्वारापाशी कुठे स्पर्श करतो का, आत नाकपुडीला कुठे स्पर्श करतो का बघा, आत नाकामध्ये घशामध्ये कुठे स्पर्श करतो का बघा. आपण घेतलेला श्वास हा बेंबीच्या देठापर्यंत पोहोचतो आणि ज्या बेंबीच्या देठावर टच झाल्यानंतर तिथून तो रिटर्न वापस फिरतो. तो श्वास बघा, आपण पूर्ण श्वास बघा. पुन्हा साधू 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 साधू. एकदम डोळे उघडू नका, एकदम हात बाजूला घेऊ नका, सावकाश डोळे उघडा, एकदम डोळे उघडू नका, हळूहळू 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 हळूवारपणे डोळे उघडा, एकदम डोळे उघडू नका, हात एकदम बाजूला घेऊ नका, हळूहळू हळूहळू हात बाजूला घ्या.
वंदन करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. अशा प्रकारे आपण या पवित्र या भूमीवरती आपण 5 मिनिटं का होईना आपण या ठिकाणी ध्यान केलेलं आहे. इथून आपण आता लगेचच आनंद बोधी वृक्षाकडे आपण रवाना होणार आहोत. तर थोडा वेळ थांबूया.